मराठी शब्दकोडे सोडवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या कोड्याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. शब्दकोडे सोडवा. मराठी क्रॉसवर्ड. आडवे तीन अक्षरांचा शब्द आहे आणि उभा तीन अक्षरांचा शब्द आहे. आडवा शब्द आहे राखण्यात आलेला, राखण्यात आलेला किंवा राखून ठेवलेला याच्या अर्थाचा शब्द, तीन अक्षरी शब्द, आडवा शब्द आहे, तो इथे लिहायचा आहे. आणि उभा शब्दामध्ये उभा शब्द ओळखायचा आहे. हिंट म्हणून भगवान विष्णूचा अवतार, भगवान विष्णूचा अवतार उभा शब्द सोडवायचा आहे. त्याला तिसरा अवतारसुद्धा म्हणतात. असा शब्द या ठिकाणी उभा शब्द लिहायचा आहे आणि उत्तर कमेंटमध्ये करायचं आहे. आडवा शब्द राखण्यात आलेला किंवा राखून ठेवलेला, उभा शब्द भगवान विष्णूचा तिसरा अवतार या ठिकाणी लिहायचा आहे व अक्षरांची हिंट देत आहे. खाली ह आहे आणि पहिल्या अक्षरात रा लिहिलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही शब्द कमेंट करायचे आहेत आणि शब्द ओळखायचे आहेत. उत्तरे कमेंटमध्ये लिहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.